नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये नाशिक शहरात अवैध धंदे करणारे, अंमली पदार्थ बाळगणारे आणि विक्री करणारे तसेच अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेत. दिनांक 27 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास पोलीस नाईक सोनवणे आणि पोलीस अंमलदार जाधव यांना बातमी मिळाली की एक इसम प्रभाकर भीमराव रामराजे मार्गावर उपनगर नाशिक या ठिकाणी विनापरवाना विदेशी दारूची चारचाकी वाहनातून वाहतूक करून विक्री करणार आहे. अशी बातमी मिळाल्यामुळे बातमीची खात्री करून कारवाई करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक सगळे, पोलीस हवालदार रोकडे, पोलीस नाईक चव्हाण, सोनवणे, जाधव असे या वाहनाने प्रभाकर भीमराव रामराजे मार्गावर हे अधिकारी आणि अंमलदार सापळा रचून थांबले असता 10:30 वाजेच्या सुमारास शांती अपार्टमेंट समोर भारत सरकार मुद्रणालयाच्या भिंतीला लागून उपनगर नाशिक येथे रस्त्याच्या बाजूला बातमीप्रमाणे मारुती डिझायनर कार क्रमांक MH 15 DM 9979 उभी दिसली. कार संशयित वाटल्याने कार चालक यास त्याचे नाव विचारले असता त्याने सचिन मारुती गव्हाणे, वय 43, राहणार शिंदेगाव असं सांगितलं. त्याच्या कारची पाहणी केली असता कारमधल्या सीटवर आणि पाठीमागील डिक्कीमध्ये काही खाकी रंगाचे बॉक्स दिसून आल्यामुळे या बॉक्समध्ये विदेशी दारूच्या बाटल्या असा 25,980 रुपयांचा मुद्देमाल आणि 2 लाख रुपयांची कार जप्त करण्यात आली आहे. या आरोपीकडे गुन्ह्याचा मुद्देमाल मिळून आल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक लाड, पोलीस उपनिरीक्षक सगळे, पोलीस हवालदार रोकडे, चव्हाण, सोनवणे, जाधव या पथकानं ही कामगिरी केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.